हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blog. आजचा वार शुक्रवार. आज देवीचं कुष्मांडा रूप आहे आणि आज हिरवा कलर आहे. मी सुद्धा हिरवा ड्रेस घातला आहे. आणि सकाळी सकाळी तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. आज लवकर व्हिडिओला सुरुवात केली. छान असा व्हिडिओ होणार आहे, तेव्हा व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही पण.
सकाळी सकाळीच आज व्हिडिओला सुरुवात केली आणि छान वाटतंय. झाडझूड झाली, त्यानंतर चहा पाणी झाला. आता म्हटलं फरची पुसून घेऊ. फॅन लावून देते म्हणजे सुकून जाईल, कारण की लाईट नसते आमच्याकडे सारखी, पावसामुळे लाईट ये जाय करते. मग फॅन लावला की पटकन फरची सुकून जाईल. फरची पुसून झाल्यानंतर मी रांगोळी काढायला घेतली आणि छोटी का होईना दारापुढे रांगोळी मस्त वाटते. मी साचाच लक्ष्मीचे पावलं वगैरे तेच काढून घेते रोज. पहिले तर असेच होते, साचे वगैरे काही नव्हते, टिपक्यांचेच बरेच जण काढायचे. आता भरपूर साचे वगैरे निघाले आणि आपलं काम पण लवकर आटपून जातं रांगोळीचं. आईच्या घरी तर मीच रांगोळी काढायची, तिथे शेणाचा सडा, त्यावर रांगोळी, असं घरोघर असायचं, खूप छान वाटायचं. गावाकडे ही सगळी पद्धत आहे आणि आता इकडे पण काढतात, पण आता शेण वगैरे ह्या गोष्टी काही मिळत नाही. शेणाचा सडा वगैरे आणि जेवढं आहे तेवढं आपण रांगोळीचं वगैरे करू शकतो. तिकडे तर नवरात्रात असं दारापुढे गौराया वगैरे राहायच्या आणि ही इकडं काही ते बघायला मिळत नाही. आज नवरात्रातला पाचवा दिवस म्हणजे पाचवी माळ. मी घटाला माळ पण घालून घेतली. म्हटलं आता आरती करून घेऊ. त्याआधी मी घटाला थोडंसं पाणी घातलं. तुम्ही बघू शकता किती छान धन आलेलं आहे, एकसारखं दाट असं. आणि आता म्हटलं आरती करून घेऊ. सकाळी सकाळी आरती, घटाला हार वगैरे सगळं करून घेतलं आणि मन असं प्रसन्न वाटतं. इतकं छान द दाट असं धन आलेलं आहे. खूप असं म्हणतात की धन आलं म्हणजे घरात सुख समृद्धी नांदते, देवीची कृपा राहते. आणि खरंच ना, नवरात्र असे दिवस आहे का हे संपूच नाही. सकाळ संध्याकाळ आरती, उपवास, फराळ, कुठे दिवस जातो आणि कुठे दिवस उगतो हेच कळत नाही. खूप छान वाटतं सगळ्या गोष्टी. आरती वगैरे झाल्यानंतर मी नाश्त्याची तयारी करायला घेतली. जे मी काल मूग बांधलेले होते त्याला छान मोड आलेली होती आणि म्हटलं आता मुगाची उसळ सर्वांना एकत्रच नाश्ता करूया. आता माझी मुगाची उसळ झालेली होती, सर्वांना नाश्त्याला देऊन टाकते. त्यानंतर स्वयंपाक पण बाकी होता. आज मशरूम सांगितलेले होते आणायला. मशरूम क्लीन करायला खूप वेळ लागून जातो. मुगाची उसळ तर लवकर शिजून जाते, अगदी एक शिट्टीतच पटकन गाळ होऊन जातो याचा. त्याच्यामुळे मी कुकर लावला, एक शिट्टी झाल्या झाल्या गॅस बंद केला. आता इथे मी मशरूम क्लीन करायला घेतले. मशरूमची भा भाजी होते तर खूप लवकर पटकन होऊन जाते, पण क्लीन करायलाच खूप वेळ लागून जातो. त्याचं एक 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 वरचं साल असं सुरीने काढावं लागतं आणि चवीला पण छान लागते. ते म्हणतात ना, जे छान लागतं त्याला तेवढा वेळ पण लागतो क्लीन करायला.
आता इथे माझी मशरूमची भाजी झालेली होती. रेसिपी नाही शेअर केली तुमच्यासोबत, उशीर झालेला होता म्हणून. भाजीला किती छान तरी आलेली तुम्ही बघू शकता, अगदी हॉटेलसारखीच झालेली होती, पोरं सांगतात. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर म्हटलं आता वेळ येतं, साय जमलेली होती आठ दहा दिवसाची. आमच्याकडे म्हशीचं दूध असतं, त्याच्यामुळे लवकर साय लवकर डबा भरून जातो साईचा. आणि आता मी मिक्सरमधून लोणी करून घेतलं. तुम्ही बघू शकता किती मोठा गोळा झालेला होता लोण्याचा. आणि पंधरा वीस मिनटं सहज लागून जातात तूप करायला. एका साईडला म्हटलं कढई ते पण ठेवून देऊ. घरचं तूप छान लागतं आणि आम्ही बाहेरून जास्त तूप आणतच नाही, घरच्याच तुपाचा वापर करतो. केवढं लोणी झालेलं होतं, पंधरा वीस मिनटं लागून गेले मला तूप करायला. पण मन मनावरच धरलं, म्हटलं आज करूनच घेऊया. आणि रवाळ असं तूप झालेलं होतं, तुम्ही बघू शकता. दरवेळेस आमच्याकडे पावशेर एक तरी एका वेळेस तूप निघतं, महिन्यातून तीनदा तरी तूप होतं आणि छान लागतं घरचं तूप, ते घरचंच तूप असतं. सकाळचे सहा वाजले होते, माझी झोप झाली. त्यानंतर म्हटलं आता चहा घेऊया, फ्रेश होऊन जाईल म्हटलं, चहा घेतला.
हाय, शुभ संध्याकाळ सर्वांना.
आम्ही चाललो मॉलला किराणा घ्यायला. साक्षी आली आत्ता एवढ्यात जॉबवरनं. तिला म्हटलं चला आपण किराणा घेऊन येऊ. आणि आज सात वाजले जवळपास, आठ वाजेपर्यंत येऊन जाऊ किराणा घेऊन. चला.
आता इथे मॉलला आल्यानंतर मी सर्वात पहिले ते मीठपुडी घेतली, कारण की असं म्हणतात का किराणा घेताना पहिले मीठपुडी घ्यावा. मीठपुडी हे लक्ष्मीकारक मानलं जातं, म्हणजे सर्व सर्व किराणा आपल्याला पुरतो म्हण असं म्हणतात जुने लोक. म्हणून मी पण पहिल्यापासून मीठपुडी घेते किराणामध्ये. आणि इथला किराणा खूप छान असतो, महिनाभर पुरतो, महिन्याला वर जातो. ज्या ज्या वस्तू काही काही होत्या त्या मी नाही घेतल्या, पण मग मला आवडतात इथल्या वस्तू आणि आम्हाला जवळ पण पडते हे मॉल. मी मागच्या वेळेस ब्लॉगमध्ये दाखवलं तर आम्हाला अगदी दहा पाच मिनटाच्या अंतरावर आहे हे. आणि सर्व प्रकारच्या वस्तू, कडधान्य खूप छान असतात, क्लीन केलेले असतात आणि सगळं मिळतं एकाच ठिकाणी. त्याच्यामुळे आपला वेळ पण वाचतो आणि पैसाही वाचतो. सगळे माफक योग्य दरात आहे.
ते विठोबा पेस्ट वगैरे कुठे आहे दीदी? हां का, ब्रश वगैरे शेंग घ्यायची का आलू भुजिया पोह्यांवर टाकायला? का गं, पोह्यांवर छान लागते अशी वरून टाक,
हा चालेल, दादाला आवडते घेऊन घे.
स्पाय स्पायसी. हा
चल.
घे ना डव घे आणि लक्स बघ.
पिंकमध्ये घेते का डवचं? घे मग एक.
का ग लिक्विड आणि साबण दोघं घेतले का?
दोन्ही राहू दे बाई, आपल्याला लागतंच महिनाभर साबण बिन लिक्विड पण.
ठीक आहे चल. लिक्विड छोटंच घे मग, मोठं नको घेऊ.
छोटं घेऊ तर साबण
हां, छोटंच घे. साबण किती त्याच्यात?
त्याच्यात अजून एक घेऊ का?
किती त्याच्यात? तीन आहेत ना?
चार आहे, चार, दोन, चार आहे, चार.
तीनवर एक फ्री आहे का? मग ठीक आहे ना, का मोठं घेते? मोठं घेऊन टाक, जाऊ दे.
हां, दोन घेते साबणाचं आणि एक लिक्विड घेते.
चालेल.
झालाय आमचा आता संपूर्ण किराणा घेऊन. आता मी आली आहे काउंटरला. आता काउंटरला इथे वेटिंगला असतं, पण आज लगेच नंबर लागला. आम्हालाच किराणा घ्यायला उशीर झाला होता, त्यामुळेच आमचा नंबर लगेच लागला, नाही तर दरवेळेस असं लाईनीत उभं राहावं लागतं इथेसुद्धा. घरी आल्यानंतर सर्व कामं आवरली रात्रीची आणि म्हटलं वेळ आहे तर चला किराणा भरून ठेवू, सकाळी पण घाई होईल. आणि ह्यावेळेस मी किराणा काही वेगवेगळ्या डब्यात वगैरे भरणार नव्हती. दरवेळेस मी गहू ए सॉरी दरवेळेस मी डाळी वगैरे वेगवेगळ्या भरून ठेवते लगेच बरणीत डब्यात. पण म्हटलं आपण आता भरले तर परत ते डबे आठ दहा दिवसात रिकामी करावे लागतील, कारण की दिवाळीकरता आता दसरा जवळच येतोय, दिवाळीकरता मला डबे वगैरे पूर पूर्ण घासायचेच होते. त्यासाठी मी एकाच डब्यात सर्व किराणा भरून ठेवला, म्हणजे काम पण वाचेल आणि डबे पण रिकामे राहिले का लवकर घासायला मोकळे राहतील. म्हणून मी सर्व किराणा काढला गोणीतून आणि एका डब्यात सर्व भरून दिलं, जसं जसं हाताला लागेल तसं तसं. आणि साबुदाणे शेंगदाणे हे वरच ठेवले, म्हटलं दोन चार दिवस अजून उपवास येतो पण तो वर ठेवून भांड्याचं साबणे वगैरे त्याही वर ठेवल्या आणि डाळी वगैरे ह्या मोठ्या डब्यात भरून ठेवल्या. आठ दहा दिवसांनी जेव्हा आपण रिकामं करू तेव्हा एकच डबा रिकामा करावा लागेल, बाकीच्या बरण्या वगैरे पटकन घासायला मोकळ्या होतील. हे काम पटकन झालं आणि गोणी रिकामी झाली. आता जवळपास साडेदहा अकरा वाजत आले आहे. आणि चला तर आता इथेच व्हिडिओची एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्हा सर्वांना गुड नाईट आणि बाय.